Swadisht menu मध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला मऊ लुसलुशीत पांढरी शुभ्र इडली कशी बनवायची ते दाखवते. त्यासाठी लागणारं साहित्य आहे 3 वाटी तांदूळ घेतले, त्याच वाटीने डाळ 1 वाटी, 1 वाटी फुल भरून डाळ घेतली, एक छोटा चमचा मेथी, हे बघा छोटा आहे म्हणून 2 टाका. पाणी टाकूया, स्वच्छ धुवून घेऊ. तांदूळ डाळ याला पावडर लावलेलं असतं. पांढरं शुभ्र इडल्या येण्यासाठी 2-3 पाणी आधी धुवून घ्या चांगले. हे बघा आपले 3 पाणी स्वच्छ धुवून झाले आहेत. डाळ तांदूळ मी एकत्रच भिजत घातले आहेत. आता आपण एक बॉटल स्वच्छ पाणी टाकूया. आता 5 तास आपण भिजत टाकू. हे 5 तासानंतर आपण याला वाटून घेऊ. हे बघा आपले 5 तास झालेले आहेत. आपण आता हे मिश्रण वाटून घेऊ. त्याच पाण्याचा वापर करायचा वाटताना. हे बघा एवढं थोडं पाणी घ्यायचं, 2 टीस्पून, जास्त पाणी नका घेऊ, पाणी नंतर टाकता येईल. हे बघा आपण आता मिक्सरला बारीक वाटून घेतलंय, दाखवते तुम्हाला. हे पहा, हे बघा मस्त वाटून झालेलं आहे. आता 3 बॅच मध्ये वाटले मी. व्यवस्थित मिक्स करा.
हे बघा पातेल्यात किती जागा आहे, हे बघा. ते 12 तासानंतर असं वरती फुलून येणार, म्हणून पातेलं थोडं मोठंच घ्यायचं. आता आपण 12 तासानंतर इडल्या बनवायला घेणार आहेत. त्यासाठी काय करायचं आहे बघा, हे असं पॅक झाकण ठेवायचं, असंही ठेवू शकता तुम्ही पूर्ण पॅक. आणि त्याच्यानंतर असा नॅपकिन घ्या, कपडा घ्या कुठलाही चांगला, त्याच्यावरती असं व्यवस्थित झाकून ठेवा. मग आपण 12 तासानंतर उघडू. हे बघा आपले 12 तास झालेले आहेत. हे पहा पीठ कसं फुलून आलेलं आहे तुम्हाला दाखवते. असं पीठ फुललं पाहिजे तेव्हा इडली छान मऊ होते. याच्यात आपण काहीही टाकलेलं नाही अजून. हे पहा बघा, आपल्याला एवढं पीठ नाही वापरायचंय, थोडं आपण काढून ठेवू. आता हे पीठ बाजूला काढलेलं तुम्ही 2 दिवस फ्रीजमध्ये ठेवू शकता, याचं काही होत नाही, खराब नाही होत. या बॅटरने तुम्ही उत्तप्पा, डोसे बनवू शकता. याच्यात काही मीठ वगैरे टाकायची आवश्यकता नाही, असं झाकून फ्रीजमध्ये ठेवून द्या. आता आपण इडल्या बनवायला घेणार आहे, त्याच्यासाठी चवीनुसार मीठ, थोडा खाण्याचा सोडा, नाही टाकला तरी काही हरकत नाहीये, पीठ फुललेले आहे पण आपण थोडा टाकतोय, छोटा चमचा. बघा आता चांगलं मिक्स करू, एका डायरेक्शन मध्ये फेटा असं. हे बघा, हे बघा आपण इडली पात्राला तेल लावतोय आता. अजून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करा, लाईक करा. इडल्या कशा झाल्या आहेत मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जास्त फूल नका भरू, ती इडली फुलते ना, थोडं कमी भरा.
बघा, इडलीचा कुकर ठेवला आहे, 2 ग्लास पाणी टाकलंय, पाणी छान उकळतंय बघा. आपण आता इडली स्टँड ठेवू. 15 मिनिटं आपण आता वाट बघू. गॅस फुल ठेवलेला आहे, नंतर थोडा मीडियम करा. हे बघा, आपले 15 मिनिटं झालेले आहेत. गॅस बंद केला आहे. छानपैकी इडल्या तयार झाल्या आहेत. बघा, आपली पांढरी शुभ्र मस्त इडली तयार झाली आहे.